काल pune शहरामध्ये शिवसेनेच्या वतीनं आर मॉल डेक्कन या ठिकाणी बँड वाजून महानगरपालिकेला मदतीच्या भावनेनं शिवसेनेने काल वसुली करण्यासाठी संबंधित माणसांनी 25 लाख रुपये हे भरलेले आहेत. आणि आत्ता आम्ही माधव जगतापांना भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितले की त्यांनी 25 लाख रुपये भरलेत आणि आम्ही ते ओपन केलेले आहे. वास्तविक आता दोन विषय आहेत त्याच्या मागचे, की ज्या पद्धतीनं आज pune शहरामध्ये आज 10,000 15,000 रुपये जरी थकले कोणाचे तरी ते सील करतात. काही ठिकाणी त्यांनी काहींच्या प्रॉपर्टी सील करून लिलावही देखील केलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीचं असताना देखील केवळ केंद्रीय मंत्र्याचा दबाव असल्यामुळे हे काय करतात का नाही करत ह्याच्या मागचा मोठा एक विषय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जे आत्ता सांगितले की टॅक्समध्ये कमी लावला जास्त लावला असं त्यांचं काहीतरी म्हणणं आहे. तर आमचं म्हणणं त्यांना हेच होतं की ज्या वेळेस कम्प्लिशन घेतो आपण त्यावेळेस खऱ्या अर्थानं टॅक्स चालू होत असतो, तर तिथपासूनचा हा टॅक्स आहे का, तिथून मागे त्यांनी टॅक्स भरला का नाही भरला, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता सदर प्रकरण हे महानगरपालिका आणि केंद्रीय मंत्री यांच्या दबावाखाली पुणेकरांचा, pune महानगरपालिकेचा आर्थिक तोटा यातून होतोय असं आम्हाला वाटते.
तर त्या संदर्भात आम्ही आत्ता माधव जगतापांना निवेदन दिलेलं आहे की संबंधित प्रॉपर्टीचा व्यवस्थितपणे व्हेरिफिकेशन करून त्यांची जी काय मालमत्ता कर आहे तो वास्तविक त्यांनी एकत्रित भरणं गरजेचं होतं, पण ते न भरता 25 लाख रुपये भरून त्यांना ते सील ओपन केले असं त्यांनी सांगितलं. आत्ता आमचं म्हणणं तेच आहे शिवसेनेचं की मग ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता त्यांनी पुणेकरांना अशाच पद्धतीची सवलत देऊन सर्व ज्या गोष्टी त्यांनी सील केलेल्या आहेत त्याही ओपन कराव्यात असं आमचं त्यांना म्हणणं आहे. माझ्यानंतर
नारायण राणे आणि कंपनी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा मॉल डेक्कन येथे आहे, त्याच्या कर थकबाकीची वसुली व्हावी म्हणून काल शिवसेनेनं बँडबाजा त्या ठिकाणी वाजवला. ही महानगरपालिकेची पद्धत आहे. 1 लाखाच्या 3 लाखाच्या वरती गेले अनेक वर्ष टॅक्स भरत नाहीत अशा प्रॉपर्टीच्या समोर बँडबाजा वाजवायचा आणि महानगरपालिकेच्या कराची वसुली करायची. त्याप्रमाणे त्या ठिकाणी बँड वाजला नाही वाजला माहीत नाही, पण ज्या कोणाच्या सर्वसामान्य माणसाच्या कर थकला असेल तर त्याच्या प्रॉपर्टी समोर बँड वाजला जातो आणि त्याची प्रसिद्धी वर्तमानपत्रातून होते. म्हणजे केंद्रीय मंत्री आणि त्याची फॅमिली, त्याची टीम, त्याची कंपनी, नारायण राणे, त्यांची दोन पिलावळं अशांच्या प्रॉपर्टी समोर बँड वाजला असं माधव जगताप यांचं म्हणणं आहे, पण ते कुठेही जाहीर झालेलं नाही. म्हणून शिवसेनेनं काल त्यांचा बँड वाजवला, त्यांची वसुली व्हावी म्हणून प्रयत्न केले आणि त्याचा परिणाम असा झाला की काल 25 लाखाची त्वरित कर भरण्याची त्यांची इच्छा तृप्त व्यक्त केली आणि त्यांनी 25 लाख भरले. पण इतक्या तत्परतेने पैसे भरले आणि फक्त 3.5 कोटीपैकी फक्त 25 लाख भरले आणि त्यांची प्रॉपर्टी जी सील केली होती त्याचं सील तोडलं गेलं सहजरित्या. असं सर्वसामान्य माणसाला हा न्याय मिळतो का? नाही. आम्ही आता 10% भरतो, 25% भरतो, आमची प्रॉपर्टी सील केलेली सील काढा असं विनंती करून करून रडकुंडीला माणूस येतो, पण सर्वसामान्य माणसाला हा न्याय मिळत नाही. पण फक्त केंद्रीय मंत्र्यांचा परिवार आहे, निलेश राणे, नितेश राणे आणि इतर त्यांची सगळे संचालक मंडळी, त्यांच्या नावावर असलेल्या या प्रॉपर्टीला फक्त 25 लाख रुपये भरून सवलत दिली गेली आणि लगेचच त्यांचं सील तोडलं गेलं आणि महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर त्यांची कराची बाकी शून्य आहे असं आपल्याच पत्रकार बांधवांनी ते शोधून काढलं आणि ते प्रसिद्धीला दिलं. मग हे विचारणा करण्याकरता आज आम्ही या ठिकाणी पोहोचलो. ते म्हणे नाही, असं आम्ही काही केलेलं नाही, पत्रकारांनी खोटं छापलंय असं धडधडीत उत्तर त्यांनी दिलं. संकेतस्थळावर जी काय बातमी खोटी छापली आहे ती स्थळाबाबतीत ती खोटी छापली गेली असं त्यांचं म्हणणं आलं. म्हणून या अनुषंगिक 3 गोष्टी आम्ही या ठिकाणी मागितल्या, ज्या माझ्या दोन्ही सहकाऱ्यांनी या ठिकाणी विशद केल्या. तर याविषयी त्यांच्याकडनं काही उत्तर मिळालं नाही. 2 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला सविस्तर याची माहिती देऊ.
जर त्यांनी यासाठी क्लेम केला असेल की आम्ही टॅक्स आम्हाला जास्त लावला गेला महानगरपालिकेच्या वतीनं, पण ज्यावेळी कम्प्लिशन सर्टिफिकेट घेतलं, ती जागा प्रॉपर्टी वापरात आली तेव्हापासून टॅक्स लागला, आतापर्यंत त्यांना हे कळलं नाही का? आत्ताच मागच्या 3 वर्षात त्यांना अक्कल आली का की मला आता केंद्रीय मंत्रीपद मिळालं तर माझ्या खिशातले पैसे जास्त कर रुपये आमच्या राणे परिवाराचे जायला लागले, ही अक्कल केंद्रीय मंत्री झाल्यावर आली का? तर हा दबाव केंद्रीय मंत्र्यांचा महापालिका प्रशासनावर आहे असं आमचं ठाम मत आहे. प्रशासनानं यांच्या दबावाला बळी पडू नये. जसं सर्वसामान्य पुणेकरांकडनं आपण कर वसुली करता त्याच प्रकारे कर वसुली केली जावी अशी मागणी आम्ही त्यांच्याकडे केली. मान डलवायचं फक्त काम केलं, पण ते प्रत्येक गोष्टीला आमच्या प्रश्नाला निरुत्तर होते. त्यांनी उत्तर देणं क्रमप्राप्त आहे. पुन्हा एकदा आम्ही त्यांच्याकडे 2 दिवसाला त्यांनी वेळ दिली आहे, परत जाऊन भेटू, नाहीतर तीव्र स्वरूपाचं मोठं आंदोलन, आक्रमक आंदोलन या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं आम्ही करू.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.